हॅलो, तेजोज लाईफमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. सो आज छान असा नाश्ता केलेला आहे, जे की काल रात्री चपात्या शिल्लक होत्या. सो त्याचे चपातीचे तुकडे आणि चहा एक नंबर लागतं आणि हा नाश्ता मला खूप आवडतो. त्यानंतर थोड्या वेळाने आंबा खाल्ला, कारण की मँगोचा सीझन तर चालू आहे. त्यानंतर दुपारी पुन्हा जेवणाची तयारी. आज मस्त भाकरी आणि झिंगं होतं, जे की खूप चवीला खूप मस्त लागतं आणि त्याच्यासोबत पापड. वाव, कोणाकोणाला आवडतं मला नक्की कमेंट करून सांगा. आज नुसता खायचा व्लॉग आहे, कारण की मी दिवसभरात काय काय खाल्लं हे मी तुम्हाला आज दाखवत आहे. त्यानंतर संध्याकाळी छान असं 4 वाजता पावसाचं क्लायमेट झालं होतं आणि थोड्या वेळाने पाऊससुद्धा आला, जो की खूप मस्त वाटत होता. एकदम गारगार आणि मोठा नाही आला, थोडाफार पाऊस आला, पण सगळं असं ओलं करून गेला मस्त. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने रेनबोसुद्धा आला, जो की खूप छान वाटत होता. आणि त्यानंतर मी टेरेसला गेली की हा टेरेसवरचा व्ह्यू आहे, आमच्या इथून दिसतोय. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि असेच माझे व्लॉग पाहत राहा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये शेअर करून माझी फॅमिली वाढवा. सो असा होता माझा आजचा दिवस आणि आजचा व्लॉग. तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. Bye bye. Subscribe now.